बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. विरोधी तसंच सत्ताधारी पक्षातील आमदारांसह सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी हे प्रकरण लावून धरलंय. anjali damania या सोशल मीडियाच्या माध्यमातून या प्रकरणी वेगवेगळ्या पोस्ट करून अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत. आज देखील त्यांनी एक पोस्ट केली आहे. यामध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा उल्लेख केला आहे. ही पोस्ट नेमकी काय आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊया. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव वारंवार घेतलं जात आहे. त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. anjali damania यांनी पुन्हा एकदा हीच मागणी आपल्या पोस्टच्या माध्यमातून केली आहे. त्यांनी लिहिलंय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या, ही मागणी करण्यासाठी मी अजित पवारांना भेटण्याची वेळ मागितली आहे. अजित पवार आणि माझा 36चा आकडा आहे. त्यांच्या भ्रष्टाचार विरुद्ध मी सातत्याने लढत आहे आणि मरेपर्यंत लढत राहील. पण बीडचं जे कृत्य केलं गेलं आहे ते माणुसकीला काळीमा फासणारं आहे. अशा हैवान लोकांना थारा देणाऱ्या आणि मोठं करणाऱ्या मंत्र्यांचा ताबडतोब राजीनामा घ्यायला हवा होता. पण अजित पवारांना पुरावे हवे आहेत ना, ते पुरावे घेऊन जाण्यासाठीची वेळ मी मागितली आहे. बघू कधी वेळ देतात, अशी पोस्ट anjali damania यांनी केली आहे. दरम्यान anjali damania या सातत्याने धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. धनंजय मुंडे हे सत्ताधारी पक्षाचे नेते आहेत. त्यांच्यावर देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्याशी आर्थिक हितसंबंध असल्याचे आरोप झाल्याने आधीच अस्थिर असलेल्या जिल्ह्यातील परिस्थिती गुंतागुंतीची झाली आहे. त्यामुळे या प्रकरणी न्यायालयीन हस्तक्षेपाची गरज असल्याचा दावा दमानिया यांनी केला आहे. लोकप्रतिनिधीने जनहितार्थ काम करणं अपेक्षित आहे. म्हणूनच धनंजय मुंडे यांच्यावरील आर्थिक गैरव्यवहारांच्या आरोपांची निवडणूक आयोगानेही चौकशी करणं गरजेचं आहे. तसंच चौकशी पूर्ण होईपर्यंत मुंडे यांना लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्यापासून दूर ठेवणं गरजेचं आहे, अशी मागणी anjali damania यांनी यापूर्वी केली होती. अजित पवार यांच्या भेटीसाठी वेळ मागितल्याची पोस्ट anjali damania यांनी सकाळी केली होती. त्यानंतर आता त्यांनी आणखी एक नवी पोस्ट केली आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलंय की आपलं अजित पवारांशी बोलणं झालंय. आता 7 वाजता देवगिरी बंगल्यावर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी सगळे पुरावे घेऊन जात असल्याचं anjali damania यांनी आपल्या नव्याने केलेल्या या पोस्टमध्ये लिहिलंय. त्यामुळे आता अजित पवार यांची भेट घेतल्यानंतर anjali damania काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.